2997. तर इथे या प्रश्नाचं उत्तर आहे 29,997. सो आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. तीन प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. चौथा प्रश्न आपण घेऊया. एक दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत याच्या संदर्भातला प्रश्न बऱ्यापैकी विचारला जातो. तर त्यांनी असं दिलेलं आहे की कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते? बघूया चॅटमध्ये काही उत्तर देतात का मुलं. कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते? कोणाला सांगता येईल का? Anybody want to reply? Which digit has the same face value and place value in any number? मी आता आधीच्या प्रश्नामध्ये पण हे सांगितलं, फेस व्हॅल्यू म्हणजे काय आणि प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय. तर असा कोणता अंक आहे जो एखाद्या संख्येमध्ये कुठेही जरी आला, तो हजारच्या स्थानी आला, 10,000च्या स्थानी आला. Yes, good.
Sir, स्क्रीनवरती मेसेजेस दिसतात झूमचे?
हा, एखादा मेसेज मला आता दिसत
नाही नाही नाही, मी मी स्क्रीन शेअर केलेलं स्क्रीनवर.
नाही दिसत.
ओके, ठीक.
तर इथे बघा, कोणतीही एक संख्या आपण घेऊया. सर, एखादी संख्या आपण लिहूया 10,235, 10,235. तेच अंक रिफ्रेम करून आपण दुसरी संख्या लिहूया 12,350. बघा, या दोन्ही अंकांमध्ये शून्याची जी फेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू आहे ती सारखीच आहे. शून्य हा पहिल्या याच्यामध्ये सहस्र स्थानावर आहे, म्हणजेच हजारच्या स्थानावर आहे, आणि दुसऱ्या संख्येमध्ये तो एकक स्थानी आहे, म्हणजे युनिट प्लेसला आहे.
तर या दोन्ही संख्यांमध्ये 1, 2, 3 आणि 5 यांच्या ज्या फेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू ह्या वेगवेगळ्या आहेत, परंतु 0 असा अंक आहे की जो जो कोणत्याही संख्येमध्ये असला तर त्याची दर्शनी किंमत म्हणजेच फेस व्हॅल्यू आणि स्थानिक किंमत म्हणजे प्लेस व्हॅल्यू ही नेहमी सारखीच असते. तर एक थोडंसं ट्रिकी क्वेश्चन किंवा आपल्याला समजण्यासाठी महत्वाची बाब या अर्थाने हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिला होता. आपण पुढचा प्रश्न घेऊया, पाचवा प्रश्न बघूया. हा पण प्रश्नाचं उत्तर मला चॅटमध्ये मुलांनी द्यायचं आहे. बघूया किती मुलं देऊ शकतात. प्रश्न लिहूया सर. पहिल्या 4 अभाज्य संख्यांची बेरीज किती? मुलांना उत्तर द्यायचं का?
हो सर, चालेल.
हा, बघूया किती मुलं उत्तर देतात याचं. हा प्रश्न 2021च्या जवाहर नवोदय एक्झाम मध्ये आलेला प्रश्न आहे. आता इथे इंग्रजी माध्यमाच्या मुलांसाठी मी सांगू इच्छितो की अभाज्य म्हणजे प्राईम.
2000 किती सर?
2021. 2021 ला हा प्रश्न आला होता. What is the addition of first 4 prime numbers? Yes. आता इथे तुम्हाला प्राईम नंबर्स माहिती पाहिजे. मी सर्वांना या ठिकाणी सांगतो की सर्व विद्यार्थ्यांनी 1 ते 100 मधील सर्व प्राईम नंबर्स जे आहेत, 25 प्राईम नंबर्स आहेत, ते व्यवस्थित पाठ करून घ्यावेत, लक्षात ठेवावेत, म्हणजे चुका होणार नाहीत आणि यावरती हमखास प्रश्न येणार म्हणजे येणार. त्यामुळे इथे आलेला हा प्रश्न 2021चा आहे. मी पर्याय मुद्दामून या ठिकाणी देणार नाहीये.
तर आपल्याला येस, मूळ संख्या, अभाज्य, बरोबर, अभाज्य हा शब्द आहे. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे शब्द प्रत्येक वर्षी परीक्षेमध्ये येतात आणि ते शब्दांचे अर्थ न समजल्यामुळे मुलांना त्याचं उत्तर देता येत नाही. तर इथे अभाज्य म्हणजे प्राईम नंबर्स. आता आपण पहिल्या 4 प्राईम नंबर्स किंवा अभाज्य संख्या लिहूया. 2, 2, 3, ऍडिशन करूया, प्लस 5 प्लस 7. बस इतकं सोपं आहे. आणि याची ऍडिशन जी आहे ती आहे 17, 1 7. It's very easy, but you have to understand what is that, what is अभाज्य, प्राईम नंबर्स. तर पहिल्या 5 विचारू शकता, पहिल्या 7 विचारू शकतात. त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे अजून क्वेश्चन्स या ठिकाणी तयार होऊ शकतात. तर हे आपण लक्षात घ्यायचं आहे. पुढचा एक प्रश्न आपण घेऊया. एक याच्यामध्ये जर कोणाला काही प्रश्न असतील तर त्यांनी चॅटमध्ये विचारले तरी चालतील किंवा अगदी शेवटी आपण एक 5 मिनिटं देऊया. सहावा प्रश्न आपण घेऊया. आम्ही 4 संख्या आपण लिहूया आणि त्यांना विचारूया की पुढीलपैकी कोणती संख्या संयुक्त आहे म्हणजे कॉम्पोजिट आहे. राईट the number 17, 17, 29, 15 आणि 97, 97. हा, या 4 संख्यांपैकी पुढीलपैकी संयुक्त संख्या कोणती असा प्रश्न आहे. तर या ठिकाणी मुलांना जर आपल्याला मूळ संख्या माहिती असतील तर संयुक्त संख्या सुद्धा माहिती व्हावी. मग 1 ते 100 मधील 25 मूळ संख्या लिहून घ्या, त्याच्यानंतर मग उरलेल्या 74 संयुक्त संख्या लिहून घ्या आणि एक ही संयुक्तही नाही आणि मूळही नाही, 1 is neither prime nor composite. तर हे तुम्हाला माहिती आहे, ते तुम्ही ते वाक्य व्यवस्थित अधोरेखित करून लिहा. बघूया चॅटमध्ये काही उत्तर येतात का. तसा सोपा प्रश्न आहे, म्हणून तुम्हाला 1 ते 20 किंवा 2 ते 20 चे टेबल्स पाठ करायला आम्ही सुरुवातीला सांगितलेलं आहे. टेबल्स तुम्हाला येत असतील तर एक इझी तुम्हाला होईल की संयुक्त किंवा कंपोजिट नंबर म्हणजे काय. ओके,
बहुतांश विद्यार्थ्यांचं उत्तर 15 आहे सर.
हो बरोबर आहे. 17, 29 आणि 97 या तिन्ही मूळ संख्या आहेत, पण 15 ही बघा 3च्या टेबलमध्ये येते, 5च्या टेबलमध्ये येतं. मल्टिप्लिकेशन मध्ये आपण 3 इंटू 5 करू शकतो, 5 इंटू 3 करू शकतो. तर 15 is composite number. Yes Rishi, good. चला पुढे जाऊया, सातवा प्रश्न घेऊया आपण. प्रश्न हे मुद्दाम घेतो आहे कारण आपल्याला त्याचा सराव व्हावा आणि माहिती व्हावं. ठीक आहे, सातवा प्रश्न.
44,444 या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्त्र स्थानच्या सहस्र स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. स्थानिक किमतीची म्हणायचंय, अंकांच्या स्थानिक एक शब्द आपल्याला ऍड करायचा आहे. हा, अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज, तो एक महत्वाचा शब्द आहे. What is the addition of tens place digit and thousand place digit? Place value, place व्हॅल्यूची addition आपल्याला या ठिकाणी करायची आहे. येस, इंग्रजी माध्यमातल्या किंवा सेमीच्या मुलांना दशक, एकक, शतक, हजार, सहस्र, दश हजार हे समजलं पाहिजे. ते शब्द तुम्ही लक्षात ठेवा. दशक म्हणजे tens place, 100 place, thousand, 10,000. आता इथे सहस्र हा शब्द पुन्हा नव्याने, जसं अभाज्य शब्द होता तसा सहस्र, तर ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. येस, दशक स्थानचा 4 म्हणजे 40 आणि सहस्र म्हणजे 4 जो 1000, 4000, that is 400, आणि त्याचं ऍडिशन आपल्याला करायचं आहे. It's very easy to add 4040 म्हणजेच 4040 अशा प्रकारचं उत्तर आलेलं आहे. याच्यामध्ये अजून एखादा प्रश्न येऊ शकतो, यांच्या स्थानिक किमतीतले फरक किती? आता फरक काढताना काय करावं लागेल? सबस्ट्रॅक्शन करा. जसं ऍडिशन आहे, बेरीज किती, तर बेरीज केली. ऍडिशन सबस्ट्रॅक्शन करायचं, फरक विचारला असेल तर येस, तर इथे पुन्हा आपल्याला ते शून्य खोडत बसण्याऐवजी आपण असं उत्तर 3960 देऊ शकतो. कधी कधी याच्यामधला गुणाकार सुद्धा विचारला जाऊ शकतो. आणि काही कोणतीही क्रिया तुम्हाला इथे करता येऊ शकते. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित प्रश्नाचं वाचन करायचं आहे आणि दिलेल्या कंडिशन्स नुसार आपल्याला त्याच्यावरती काम करायचं आहे. मला खात्री आहे की तुम्हाला हे नक्की समजलं असेल.
एक अजून एखादा प्रश्न घेऊया शेवटचा आणि मग मुलांशी आपण चर्चा करू. मला ह्या प्रश्नाचं उत्तर मुलांनी 1 मिनिटामध्ये किंवा 1.5 मिनिटामध्ये द्यायचंय. बघूया किती मुलं हे सोडवतात. आठवा प्रश्न आपण घेऊया. हा प्रश्न सुद्धा 2014च्या JNV exam मध्ये आलेला आहे. 0 9 0 9 आणि 6, 0 9 6 या अंकांनी बनणाऱ्या सर्वात लहान 3 अंकी संख्येचा आणि सर्वात मोठ्या 3 अंकी संख्येचा गुणाकार किती? चला 1 ते 1.5 मिनिटं देऊ मुलांना देऊया, बघूया. आता आपण हे ऑलरेडी सांगितलेलं आहे मागच्या प्रश्नामध्ये, 3 अंकी संख्या तयार करायची, सर्वात लहान सर्वात मोठी आणि गुणाकार करायचा आहे. चला बघूया कोण किती फास्ट सोडवतंय. सर्वात लहान 3 अंकी संख्या तयार करा, त्याच्यानंतर सर्वात मोठी 3 अंकी संख्या तयार करा आणि त्याचं मल्टिप्लिकेशन करा. आपण देऊया 1 मिनिटामध्ये त्यांना सोडवून, परंतु बघूया किती मुलं सोडवत आहेत. Vaibhav sir.
Yes sir.
आपल्याला मुलांची गती पण वाढवायची आहे आणि त्यांनी फास्ट सोडवण्यासाठी त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की काय आवश्यक आहे, मला काय आलं पाहिजे, मला पाढे आले पाहिजेत की नाही, टेबलचं इम्पॉर्टन्स काय आहे, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, सबस्ट्रॅक्शन. शिव पवार, प्रश्न लक्षात घ्या.
बरेचसे विद्यार्थी फक्त सर्वात लहान तीन अंकी संख्या आणि सर्वात मोठी तीन अंकी संख्या पाठवत आहेत, गुणाकार पाठवलेला नाही.
हो, म्हणजे येस, मला तेच म्हणायचं आहे वैभव सर. इथे प्रॉब्लेम हाच आहे की मुलं घाईने फक्त पहिल्या 1-2 इन्स्ट्रक्शन वाचतात, करतात, परंतु त्यांना फायनल इन्स्ट्रक्शन कडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि तिथे तुमचं मार्किंग आहे.
येस.
एखादा खेळाडू जेव्हा मॅरेथॉन धावतो तेव्हा तो मॅरेथॉनची लाईन जोपर्यंत क्रॉस करत नाही तोपर्यंत तो विजयी होत नाही मित्र. एखादा धावपटू जो आहे 200 मीटर 400 मीटर जेव्हा धावतो तेव्हा तो 399 मीटर जरी धावला तर जोपर्यंत तो ते फायनल लाईन म्हणजेच फायनल कंक्लुजन आन्सर आलं पाहिजे. Yes, somebody has answer. Good. कोणीतरी उत्तर आता दिलेलं आहे बरोबर.
हो.
Pranil Prashant Garje, no, wrong answer. काही मुलं मला असं वाटतं की काय विचार करतात तेही आपल्याला समजून घ्यावं लागेल की का चुका होतात. तर या प्रश्नाच्या संदर्भात आपण एक 5-10 मिनिटं मुलांशी बोलूया. चिकाडी म्हणून कोणी आहे, त्यांनी चिकाडी मोबाईल काय आहे 58 बरोबर दिलं त्यांनी उत्तर.
हा, आमच्या शाळेजवळची शाळा आहे ती चिकाडी, तेथील विद्यार्थी कदाचित असेल.
Okay okay sir, okay okay, good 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 good.
चिकाडी गाव आहे तेथील विद्यार्थी.
त्यांना आपण पुस्तकं दिलेत का वैभव सर मग?
आपण तीन शाळांना दिलेत, चिकाडीला नाही अजून.
बरं. आज आमचे नवोदयची एक विद्यार्थिनी आहे जी आत्ता या वर्षी IPS exam उत्तीर्ण झाली आहे. She has qualified UPSC exam.
अरे वा, खूप खूप अभिनंदन.
हा, तर तिला मी तिच्याशी मी बोललो सकाळी, तर ती म्हटलं, तिला बोललो की आमच्या विद्यार्थ्यांशी बोलशील का, तर ती म्हणे बोलेल म्हणे. <laughs>
अरे वा, छान. मग विद्यार्थ्यांसाठी एक सेशन ठेवूया सर.
हा, त्याचं एक आपण 5-10 मिनिटाचं सेशन, पूर्ण वेळही ती आपल्याशी बोलू शकेल, परंतु विद्यार्थ्यांना मोटिवेशन म्हणून ती बोलेल, काही अडचण नाही. तर मी पालकांना सांगू इच्छितो की नवोदयमधील जे विद्यार्थी आहेत ते कशा पद्धतीने स्वतःचं करिअर घडवत आहेत. त्याचं एक उदाहरण म्हणजे आमच्या येवल्याची प्रियंका मोहिते ही मुलगी आत्ताच्या सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम मध्ये शी गॉट IPS, तर ती पुन्हा IAS साठी तयारी करते. तर आम्ही तिचा आता नवोदयमध्ये सत्कार करणार आहोत. तर हे आमच्या येवल्यासाठी आणि नवोदयसाठी मोठी उपलब्धी आहे. प्रणील प्रशांत, नो, तुला गुणाकार येत नाही असं मला वाटतंय. तो गुणाकाराचा सराव करायला पाहिजे. ठीक आहे वैभव सर, आपण आता वेळ न घालवता पुढे जाऊया.
ओके सर, चालेल.
येस, सर्वात लहान 3 अंकी संख्या या ठिकाणी तयार होते बघा. आपण जर त्याला असेंडिंग मध्ये मांडलं, त्याची गरज पण नाही आपल्याला. 609 एकदम सरळ आहे. लहान संख्या घेताना 0 सेकंड प्लेसला आपण घेतो आणि मोठी संख्या तर 0 लास्टला घेऊया, 960. आता याचं मल्टिप्लिकेशन करायचं असेल तर तुम्हाला 3 अंकी संख्येचा गुणाकार करणं येणं अपेक्षित आहे. नील गांगुर्डे रॉंग आन्सर. तू केला असेल गुणाकार, पण गुणाकार आपला चुकतोय बघा मित्रो. तर इथे 0 असल्यामुळे आपण 0 लास्टला येणार आहे. आपण 609 इंटू 96 पण करू शकतो. अजून काही शॉर्ट ट्रिक असेल ते तुम्ही वापरू शकता, परंतु बेटर आहे की आपल्याला गुणाकार यायला पाहिजे. आणि त्याचा आन्सर आहे 5,84,640, 584640. कारण आता इथे आम्हाला तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे शिकवण्यासाठी तेवढा वेळ नाहीये आणि ते करणं इथे या ठिकाणी ते अपेक्षित नाहीये. तर पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी हे जाणून घ्यावं की आपल्याला ह्या ज्या मूलभूत क्रिया आहेत, basic operations on numbers, that is addition, subtraction and multiplication, division, we should master it. Okay, हे 8 प्रश्न आपण घेतलेले आहेत. काही मुलांना याच्यावरती प्रश्न असतील तर आपण 2-3 विद्यार्थ्यांशी बोलूया. वैभव सर,
नक्की सर, नक्की सर.
कमा.
ते एक मिनिट, मी लोअर हँड करतो सर्वांचे.
तेजस्वी काहीतरी बोलणार आहे वाटतं.
नाही सर, केव्हाच तिचा हँड रेस आहे. ज्यांना बोलायचं असेल ते आपला हँड रेस करू शकतात. आणि जर समजा हँड रेस करण्याचा ऑप्शन तुम्हाला कळत नसेल तर सरळ हात वरती करा. मी तुम्हाला सर्वांचे व्हिडिओ बघतोय. तुमचा हात जरी वरती असेल तरी मला कळेल की तुम्हाला सरांशी बोलायचंय कोणत्याही मुद्द्यावरती, तर सांगा. ओके, साई नागरे. साई बेटा, तू तुझा व्हिडिओ ऑन करशील, तुला माईक अनम्यूट करण्याचा ऑप्शन दिलाय मी.
सर.
हा.
तर सहस्र शब्दासारखे अजून शब्द आहे का?
बोल. काय काय?
सहस्र शब्दासारखे अजून शब्द आहे का?
हो, सांगतो ना मी. साई, तुझं नाव पूर्ण सांग आणि शाळा सांग मला.
साई विजय नागरे.
शाळा?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळथडी.
सारोळे थडी म्हणजे निफाड?
हो.
ओके ओके ओके, अच्छा. पाचवीला आहेस का तू?
हो.
बर, तुला संख्या वाचन येतं ना बेटा?
हो सर.
ओके, तर मला सांग, एक 6 अंकी संख्या असेल, ठीक आहे? 6 अंकी संख्या आहे ना, माहिती आहे ना तुला?
हो.
एखादी 6 अंकी संख्या सांग बरं मला.
6,15,180.
Okay, तू सेमी माध्यमात आहे का?
हो सर.
ओके, तर सहस्र म्हणजे 1000, ठीक आहे?
हो.
आणि दशसहस्र म्हणजे 10,000, ठीक आहे ना? तर सहस्र हा शब्द वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये आहे, आपल्या मराठीमध्ये आहे. हा, तर तिथे सहस्रच्या काही ठिकाणी कंसामध्ये हजार शब्द पण दिलेला असतो, हजार. ओके नाही? हजार समजतो ना तुला?
हो सर.
हा, हजार, 100, 1000 म्हणजे 100. जसं 1 किलो मध्ये एक किलोग्रॅम असेल तर 1000 ग्रॅम आहे की नाही?
हो.
तर ते नंतर बघूया आपण. परंतु इथे हजारसाठी सहस्र हा शब्द आहे आणि दस सहस्रसाठी 10,000 शब्द आहे. म्हणजे सहस्रला जो आपण समानार्थी शब्द आहे तो हजार हा शब्द आहे. ठीक आहे?
हो.
1000. तर असे दोन शब्द इम्पॉर्टंट आहेत जे आपल्या पुस्तकामध्ये आणि वेगवेगळ्या एक्झाम मध्ये आलेले आहेत. तर त्यामुळे तू विचारलेला प्रश्न बरोबर आहे. तर सहस्रसाठी हजार हा शब्द लक्षात ठेवायचा आणि दश सहस्रसाठी 10,000. ठीक आहे? Okay, next one, Arush Patil.
Arush.
Sir, composite number आणि प्राईम नंबर कसे ओळखायचे?
Good question. बर, मला एक सांग, तुला 1 ते 100 मधील एक प्राईम नंबर सांग आणि एक कंपोजिट नंबर सांग, जे तुला अंडरस्टँडिंग आहे, मला समजेल तुला काय समजलंय काय नाही समजलं. सांग बरं.
5.
5 काय आहे?
Prime number.
Okay, आणि एक कंपोजिट सांग.
7.
No, 7 is also prime. Vaibhav sir, आपल्याला कंपोजिट आणि प्राईम वरती सेपरेट सेशन घ्यावं लागेल की काय?
हो, सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की लवकरच आपण प्राईम नंबर्स आणि कॉम्पोजिट नंबरचं एक सेशन घ्यावंच लागणार आहे सर, कारण त्याच्याशिवाय आपल्याला आपण विभाज्यतेच्या कसोट्या, विभाज्य ह्या गोष्टी जर समजल्या तरच ह्या गोष्टी समजतील. आणि सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की ते सेशन मिस करू नका, कारण त्याच्यावरती बराच मोठा पाया आपला अवलंबून राहील.
आरुष, इथे 5 and 7 prime number आहे आणि 15 आता आपण जो घेतला होता 15, नंतर 18, 21, 9, हे जे टेबल्स मधले नंबर आहेत ना, एवढं जरी तू लक्षात ठेवलं की जे नंबर टेबलमध्ये येतात, टेबल म्हणजे समजा तू 2 पासून 20 पर्यंतचे टेबल्स घे, ठीक आहे ना? तुला टेबल्स येतात का?
हो.
मग तुझे 5 आणि 7 सांगितले ते फक्त त्यांच्या टेबलच्या व्यतिरिक्त कुठे येतात का, मला सांग बरं.
नाही.
हा, 24, 24 हा कंपोजिट आहे का प्राईम आहे?
Composite number.
हा, मग 24 कशा कोणकोणत्या टेबलमध्ये येतात सांग बरं जरा.
4 आणि 6.
2, 3, 4, 6, 8, 12 या सगळ्या टेबलमध्ये येतात हे आपल्याला सांगता आलं पाहिजे आरुष. लक्षात आलं का?
हो.
2च्या टेबलमध्ये येतो की नाही 24?
हो.
3च्या टेबलमध्ये येतो की नाही?
हो.
4च्या टेबलमध्ये येतो की नाही? हा, मग जी संख्या टेबलमध्ये येते आणि जी संख्या इवन आहे एक्सेप्ट 2, 2 ही अशी एकमेव संख्या आहे की जी सम आहे परंतु ती प्राईम आहे. त्याच्या व्यतिरिक्त सर्व समसंख्या या कंपोजिट आहे. तर त्याचं एक सेशन आपण सेपरेट घेऊया. तू छान प्रश्न विचारला, त्या कशा ओळखायच्या, तर हे मी थोडक्यात सांगितलं. टेबलमध्ये असणाऱ्या ज्यांचा गुणाकार रूपात मांडणी करता येते आणि ज्या संख्या त्यांच्या वैयक्तिक टेबलमध्ये म्हणजे 5, 7 त्या कुठेच दुसऱ्या टेबलमध्ये दिसणार नाही. त्यांचं मल्टिप्लिकेशन फक्त 1 × 5, 1 × 7 असं लिहिता येतं. बाकी दुसऱ्या संख्यांचं 2, 3 टाइम्स टाइप्सने आपल्याला लिहिता येतं. उदाहरणार्थ 15, जसं मी सांगितलं होतं 3 × 5 and 5 × 3. 18चं बघा 2 × 9, 6 × 3, करेक्ट आहे?
येस, हो.
हा, तर आरुष त्या पद्धतीने तू ओळखू शकतो आणि मला 1 ते 100 मधील सर्व मूळ आणि संयुक्त संख्या मार्क करून तू वैयक्तिक मला पाठवायचे आहे.